तर सर्वांना नमस्कार. आज विशेष म्हणजे आपल्याला बनवायची आहे फणसाची भाजी. फणसाची भाजीसाठी महत्वाचं जे आहे ते फणस. तर फणस या ठिकाणी आहे आणि बनवणारी वस्तू जी आहे ती जगन्नाथ अवस्कर दादा. चला तर मग पाहूयात आता. तर हे फणस जे आहे काढण्यासाठी हाताला तेल लावावं लागतं. याच्यामध्ये जे चिक येतं ते हाताला चिटकू नये म्हणून हे गोड तेल आपण लावत आहोत. आणि हे बरचा आहे, या बरच्याला देखील गोड तेल लावून, म्हणजे ते चिक जे आहे, चिक एकदम रबलासारखं असतं, ते चिटकू नये त्यासाठी हाताला या ठिकाणी गोड तेल किंवा तेल कोणतंही लावू शकता तुम्ही. तेल लावलेलं आहे आणि आता याला कापायचं आहे. फणस थोडंसं पिकलेलं आहे आणि याला पूर्ण बाजूने काटे असतात, एकदम कार कार काटे असल्यासारखे असे. आणि थोडी मेहनत लागत आहे. दोन माणसं लागत आहेत फणस कापण्यासाठी. कमाल दादा. फणस चिरत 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 असताना थोडासा बरचा जे आहे <laughs> आमच्या जग्गूदादांच्या बोटाला लागलेला आहे. रक्त निघाले का? वा वा वा, छान. वस्ताद बरचा हाणून घेतले, भारीच काम केलं. आता बाहुबलीचा या ठिकाणी पाचारण करण्यात आलेला आहे. हा, जाऊ दे सर. फर्स्ट टाइमच ही फणसाची भाजी करण्यात येत आहे. फणस हे कोकणामध्ये जास्त प्रमाणात असतं, पण आपल्या इकडं पण आता काही शेतकरी लावत आहेत. त्यापैकीच एक शेतकरी जगुदादा यांच्या शेतामधलं हे फणस आहे. फणस थोडीशी मेहनत करून घेत आहे दोन व्यक्तीला. अशा पद्धतीनं फणसाची गरी आता थोड्या वेळात आपण काढूयात. हे मधून या पद्धतीचं आहे.
तुम्ही केला का हात कशाला? असं काढलं असतं तर बरं झालं.
यामध्ये हा गर्रा आहे आणि ह्याचं बी आहे.
वाटते का? वाटतंय. हा, तिथे वापरे लावले.
तर हे फणसाचं बी आहे. लागलं बरं का श्री, जरा तू तुझ्या पद्धतीने कली कली घे. तर मित्र हो, आत्ताच आपण फणस कापलेला आहे. त्या फणसामध्ये जे आहे तो या पद्धतीचा गरा निघालेला आहे. तर ही गरा जे आहे तर आपण चव टेस्ट करू. एवढा गोड आहे, साखरेला पिक्क पाडावं अशा पद्धतीचा हा गरा आहे. आता ह्याची मला चव सांगता येत नाही हे कशासारखी लागत आहे, पण गोड गुळमट जे आहे त्या पद्धतीचं आहे आणि एकदम स्मूथ आंब्याच्या पुडी खाल्ल्यासारखं जे आहे तशा पद्धतीचं हे आहे. हे काय एकदम असं हे पिकलेलं आहे, हे लगेच निघतात. तर भाजी करण्यासाठी जे आहे ते हे जे रेषा रेषा जे दिसत आहेत आपल्याला, हे रेषा रेषा थोडंसं वेगळं करत आहेत आणि यासाठीच तेल लावलं जातं. हे चीक जे आहे खूप म्हणजे चिकट आहे, चिकटपणा जाणू नये म्हणून तेल लावलेलं आहे. तर हा या पद्धतीने हे पाहू शकता, हे रबलासारखं आपल्याला दिसत आहे.
काय म्हणतो दादा, ह्याला दोन दोन करावं का आपल्याला?
आणखीन एक या ठिकाणी गरा निघालेला आहे आणि ह्याच्या वरी जे आहे हे चिक चिक बघू शकता आपण. हे हाताला चिटकू नये, हे थोडंसं रबल सारखं असतं, त्यासाठी हे तेल लावलेलं आहे.
पुन्हा काय होणार?
तर अशा पद्धतीने हे गरे गरे तर खात आहेत हे, आणि गऱ्याच्या बाजूने जे थोडं थोडं असं रेषे टाईप जे आहे ते काढत आहेत आणि त्याचेच भाजी आपल्याला असे बनवायचे. तर यामधला हा गरा आहे, फणसाचा गरा. तर हा मोदक सारखा दिसत आहे आणि याची चव जी आहे थोडीशी स्ट्रॉबेरीची फ्लेवर येते याला, खूप छान आहे. आता तर बी बी राहू दे. तर आपण फणसाचे हे बाजूला काढून घेतलेलं आहे आणि याला आपण थोडंसं फ्राय करून घेणार आहोत. या ठिकाणी थोडंसं तळून घेतलेलं आहे आपण फणस. तर या भाजीसाठी मसाला वापरण्यात आलेला गरम मसाला आहे, एव्हरेस्टचा आहे. त्याच्यानंतर पनीर टिक्का मसाला आहे, धने पावडर आहे, धने पावडर आहे आणि मीठ, मटन मसाला. हे मसाले चवीसाठी चवीनुसार वापरण्यात येत आहे. हां, द्या शिव्या. या ठिकाणी अद्रक लसूण पेस्ट टाकलेला आहे आणि धुरळा.
काय
हम्म? ही भाजी आहे, हे मसाले सर्व घेतलेले आहेत. यामध्ये थोडं मिक्स करायचं आहे आता याला. या ठिकाणी दूध आहे, 1 लिटर दूध या भाजीमध्ये टाकण्यात येत आहे.
अशा पद्धतीनं ही फणसाची भाजी तयार करण्यात आलेली आहे. सोबत भाकर आणि कांदा हा कुस्करलेलो आहे. कशी चव आहे फणस?
नंबर एक आहे मला.
फणस कशी आहे? भाजी कशी आहे? कशी लागली भाजी?
भारी लागली, एक नंबर.